Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
शेवगाव शहरात जुना भगूर रोड येथे राहत असताना नागनाथ काळे हे स्वतः राहत असूनही पत्रे मारून राहत होते. पत्रे खराब झाल्यामुळे थोडा बदल करत होते. कामात काम चालू असताना वन विभागाचे कर्मचारी आले आणि काम थांबविण्यात आले. इकडे घ्या, तिकडे घ्या सांगण्यात आले होते. त्यावेळी नागनाथ काळे यांनी नगरपालिकेची कर भरत असतानाही कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी वारंवार पालिकेला कर भरत आहे, तरी पण अधिकाऱ्यांनी काम थांबविण्यात यावे यासाठी सांगितले. नागनाथ काळे यांनी सांगितले, जर कामात अडथळा आणला तर मंत्रालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला जाईल. संबंधित अधिकाऱ्यांसह कुठल्याही प्रकारची नोटीस न देता काम थांबविण्यात आले होते आणि काम चालू केले आहे, कामात अडथळा आणू नये.
माझं नाव राणी नागनाथ काळे. मी पाथर्डी रोड, शेवगाव इथे राहते आणि एवढं माझी जागा 20 ते 25 वर्ष झाली मी इथं राहते. तर ते लोक आज रोजी 3 तारीख आहे, आज रोजी ते वनीकरणाचे लोक आले. ते घनवट साहेब, घनवट साहेबांना माझी विनंती आहे, वनीकरणाचे मेन अधिकारी आहे शेवगावचे पाथर्डीचे. तर ते लोक मला म्हणते का एक खड्डे, तीन खड्डे आमच्या जागेत येतात. त्यांना गेल्या 15 दिवसापूर्वी मी सांगितलं होतं का जर तुमच्या हद्दीत हे तीन खड्डे येतात तर तुम्ही लेखी पत्र आणून द्या मला, मी ते खड्डे रद्द करते. परंतु त्यांनी कुठलंच लेखी पत्र आणून दिलं नाही. त्यामुळं मी वाट पाहून थकले. हे माझे लहान लहान नातरुंड आहेत आणि एक खड्डे वगैरे आहेत असे. या खड्ड्यात पोरगी पडली होती, तर हे काम बंद होतं 15 दिवसापासून. आता सकाळ धरून घनवट सरांना मी वनीकरणाच्या घनवट सरांना, अधिकाऱ्यांना फोन लावला, तर त्यांना म्हणलं, साहेब, पत्र, लेखी पत्र आणून द्या, तुम्ही आणून देणार होते, काय झालं असं म्हणतात. पण त्यांनी मी चार फोन लावले सकाळ धरून, तर त्यांनी एक फोन माझा उचलला नाही.
काय आहे बरं आता तुमची मागणी काय एक?
माझी मागणी अशी आहे का माझं जे घर बांधकाम चालू आहे याच्यात कुठला अडथळा नाही, तोडफोड करू नाही. तोडफोड झाली तर मी लहान लहान लेकरं, आम्ही सर्व, आमचा सर्व लहान थोर परिवार मंत्रालयात जाऊन आम्ही आत्मदहन उपोषण केल्याशिवाय राहणार नाही.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.